नमस्कार मित्रांनो. मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सध्याचा एक प्रमुख मुद्दा आहे. मागील लोकसभेच्या निवडणुकीमुळे या मुद्द्यामुळंच महायुतीला एक जोरदार फटका बसलेला आहे आणि लागलीच आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. हा महाराष्ट्र राज्यातला सर्वात संवेदनशील आणि नाजूक मुद्दा आहे. एकीकडे हा मुद्दा विरोधकांसाठी फायद्याचा ठरत आहे, तर याच मुद्द्यामुळं महायुतीला घेरलं जात आहे मित्रांनो. पण दुसरीकडे मराठा समाजासाठी हा त्यांच्या अस्मितेचा, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळं या मुद्द्याविषयी आज आपण चर्चा करण्यासाठी जनतेमध्ये जात आहोत. जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, त्यांचेच प्रश्न घेऊन आपण जनतेमध्ये उतरत आहोत, जेणेकरून आपल्याला त्यांची उत्तरं मिळतील. खरं सांगायचं झालं तर मराठा आरक्षणाविषयी खूप लोकांमध्ये खूप कमी माहिती आहे. तर चला मित्रांनो, आपण जनतेचेच प्रश्न घेऊन जनतेमध्ये जाऊया आणि मराठा आरक्षणाचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मराठा आरक्षण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या एक ज्वलंत मुद्दा असा आहे की या मुद्द्यामुळं एकीकडे विरोधक या मुद्द्याला उचलत आहेत आणि ज्यामुळं त्यांना ह्या गोष्टीचा फायदा पण व्हायला लागला आणि दुसरीकडे महायुतीला ह्याचं नुकसान व्हायला लागले. तुम्हाला काय वाटतं, या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतं सरकार आपल्याला न्याय देऊ शकते? आपली काय भूमिका आहे?
की काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी त्यांना आश्वासन दिलेले आहेत. हे खोटं सरकार आहे भाजप ही.
भाजप सरकार खोटं सरकार आहे.
हां. आता शेतकऱ्यासाठी ही देतो, ती देतो, विमा अनुदान सगळं गेलेलं आहे, पण काही पण देणार त्यांना. हं?
तुमचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती सरकार फेल आहे, इवन मराठ्याच्या मुद्द्यावरती सुद्धा फेल आहे, मराठा आरक्षणावरती फेल आहे. तुम्हाला काय वाटते मग, महाविकास आघाडीचे जे सरकार तुम्ही म्हणत आहात ते आरक्षण देऊ शकेल का?
देऊ शकेल ना. त्यांचं सरकार 100% देऊ शकते.
देऊ शकते.
हं.
मुद्दा तोच येतोय परत सरळ एकदा, 1994.
कारण हा सरकार जर आलं 100% देऊ शकते.
आरक्षण देऊ शकते.
हां.
कशा पद्धतीने देऊ शकेल? काय त्याचा काय ॲक्शन प्लॅन वगैरे आहे का?
आहे म्हणजे काय, या एवढा माझ्या मागे समाजामुळं मी निवडून आलो म्हणून देऊ शकते.
देऊ शकते.
हं.
ठीक आहे.
कारण ह्याला दिलं की नंतर हे अजून फेलच होणार.
बरोबर आहे. म्हणजे जर यांनी नाही दिलं तर परत हे पण फेल होईल.
अजून हे नाही हो, जी आपलं सरकार आहे आता चालू, ह्यानं जर देणार नाही आणि दिला उगं आश्वासनच आहे, लाडकी बहीण फलाना बिस्तान काही नाही.
अजून फेल.
ते ते तीन याचा पगडी फुटून गेलेले चोर आहे ती.
बरोबर आहे. म्हणजे सगळ्यात तुमचा शेवटचा मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाला न्याय महाविकास आघाडीचं सरकार देऊ शकते, बरोबर?
ते उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे आपलं.
राहुल गांधी.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल. ठीक आहे मित्रांनो, आणखी काही इथं मंडळी आहेत, आपण त्यांना पण विचारूया या मुद्द्यावरती त्यांची काय राय आहे. अण्णा, मराठा आरक्षण न्याय कोणतं सरकार देऊ शकेल आपल्याला?
काँग्रेसशी कोणी देऊ शकत नाही आता. भाजपवाल्याचा जर जन्म गेला, सगळे घोटाळे झालेले तेवढे पक्षात माघारी घेतले की त्याच्यावरला घोटाळाच गेला. हे भाजप महामादरचोद अवलाद निघाली.
तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने आरक्षण भेटेल? सध्या तर आरक्षणाची मर्यादा जी आहे ती 52% पूर्ण झालेली आहे.
हा, बरं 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 ते बरोबर आहे तुमचं. आंबेडकरांना तसं लिखित लिहिलेलं आहे, 10 वर्षाला चलन बदला, 10 वर्षाला कायदा बदला, म्हणून हाय ते कायमच ठेवल्या त्यानं. का बरं होत नाही आरक्षण? होतंय. आंबेडकरांचं लिखाण आहे तसं.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे, संविधानामध्ये बदल झाला पाहिजे.
बदल पाहिजे, बदलच पाहिजे.
म्हणजे एकीकडे जेव्हा संविधान बदलायच्या जेव्हा गोष्टी येतात तेव्हा हेच विरोधातले जे सरकार आहे ते संविधान धोक्यात आहे असं मुद्दा उचलायला लागले.
ते मुद्दा म्हणतात म्हणजे का सगळे आपल्या घरात जेव्हा म्हणून मतदान पाहिजे करवले सगळी, दुसरं काहीच प्रश्न नाही.
मुद्दा तोच आहे, संविधान धोक्यात आहे असा मुद्दा उचलून त्यांनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उचलला होता.
मग का झालं लोकसभेला उचलला बकळ, कुठं आले मराठा सत्ता आली का?
नाही नाही.
हा, मग झालं.
1994 साल होतं, मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते. त्यावेळेस मंडल आयोगानं शिफारस करायला सांगितलं होतं की बा मराठ्यांना तुम्ही आरक्षण देऊ शकता जातीला वगैरे. त्यावेळेस त्यांनी
ते त्याच्यासारखा तर महामाजर नाहीच कोणी माणूस. दोन्ही डगरीवर हात ठेवणारा माणूस आहे ती शरद पवार, म्हणजे दोन्ही डगरीवर हात ठेवतोय त्यानं. हां, दोन्ही डगरीवर हात ठेवतोय त्यानं.
मग आता आपण अपेक्षा कोणाकोण ठेवणार आहे? इकडून शरद पवार साहेब आहेत, दुसरीकडे देवेंद्र साहेब आहेत.
काँग्रेस कुणच मिळालं ते मिळेल.
काँग्रेसकडून.
देवेंद्र फडणवीस तर फालतूक निघाला शेवट, त्याला वादच नाही काही.
तुम्हाला काय वाटते, सध्या जरांगे साहेब जे नेतृत्वाखाली आपण लढा द्यायला लागले, अख्खा मराठा समाज द्यायला लागला, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मराठा आरक्षण मिळून जाईल का?
जाणार, बरोबर जाणारच, त्याला वादच नाही. ह्याची सत्ताच येत नाही भाजपची, बरोबर येणारच त्याने.
सध्या हैदराबाद गॅजेट म्हणून एक प्रकरण सध्या गाजतंय, ज्याच्या आधारे आपल्याला कुणबी समाजामध्ये म्हणजे मराठा जो समाज आहे यांना कुणबी थ्रू आरक्षण दिलं जाणार आहे कुणबी म्हणून. जर समजा ते तसं झालं तर मराठवाड्यामध्ये भाजपा युतीला, महायुतीला तुम्ही मतदान करसाल का?
करत नाही.
आरक्षण दिल्यानंतर पण नाही?
आरक्षण बी दिलं तर ही सरकार पडावं. हां, येऊन ही सरकार हां.
येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, इथं आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांना पण विचारूया त्यांचं काय मत आहे ते. अण्णा, मराठा आरक्षणाला कोणतं सरकार न्याय देईल?
मराठा सरकार आता कोणतं दिलं आता हा मला तर काय कळणार नाही, आम्ही शेतकरी माणसं.
शेतकरी माणसं. मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
हा, भेटलं पाहिजे.
का बरं भेटलं पाहिजे?
प्रत्येकालाच आरक्षण मिळते आणि मराठ्यालाच का मिळत नाही? मराठ्याला बी पाहिजे ना त्याच्याबरोबर.
काय निकषावरती आरक्षण भेटलं पाहिजे? की इकडे आर्थिक परिस्थिती मराठ्याची खालावत आहे म्हणून भेटलं पाहिजे का आणि सामाजिक स्थितीमुळे भेटलं पाहिजे?
सामान्य स्थितीमुळं बी हा अवस्थामुळं बी. आता कोणते मराठी सुखी आहेत? सगळे कामं करून सगळे मरलेले आहेत, रोजगार करून हे करून.
एकीकडे असं म्हटलं जातं की मराठा वर्ग हा उच्च वर्ण वर्ग आहे.
मराठा समाज उच्च वर्ग पहिलं होता, आता सगळंच खाली आला आहे. कशामुळं? उत्पन्नामुळं मध्ये आला आहे.
बरोबर आहे. म्हणजे जर मराठ्यांना आरक्षण भेटलं तर त्यांची परिस्थिती सुधरेल असं वाटतंय का तुम्हाला?
हां, भेटतेच.
भेट सुधरेल?
हां, सुधरतेच.
ठीक आहे.
जरांगे तो मदत मिळेलच ना आरक्षण मिळाल्यावर. मुलांना नोकऱ्या मिळतील, कुठं काही होईल, काही सुविधा मिळतील, त्याच्यात थोडं त्याला मदत मिळेल ना.
शिंदे सरकारनं सध्या 10% आरक्षण मराठ्याला दिलेलं आहे, ते पुरेसं आहे का?
हां, शिंदे सरकारला पुरेसं आहेच. शिंदे सरकार येत आहे.
शिंदे सरकारला पुरेसं आहे, मराठ्याला पुरेसं आहे का ते?
हां, मराठ्याला बी मिळावंच लागते.
ठीक आहे, चालतंय. दादा, मराठा आरक्षणाची लढा जो आहे, मराठा आरक्षणासाठीचा जो लढा आहे, याची सुरुवात कोणाच्या नेतृत्वाखाली झालेली आहे?
अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाली.
काय त्या कशा पद्धतीने झाली सांगू शकता का जरा?
कारण मराठा समाज हा मागासलेला आहे, आर्थिक परिस्थिती बिकटलेली आहे. मराठा समाज म्हणतात उच्चवर्गीय आहे, मान्य आहे, पण सर्व समाजाला घेऊन चालणारा हा समाज आहे. पण तो आर्थिक परिस्थिती अतिशय खालावलेली आहे आणि समाजाचं असं मागणं आहे की इतर विद्यार्थ्याला शिष्यवृत्तीची सवलत आहे, तशा पद्धतीने सवलत जरी दिलं तरी खूप मोठा फायदा विद्यार्थ्यासाठी होईल. बरेच आता काही प्रत्येक कास्टमध्ये काही श्रीमंत आहेत, गरीब आहेत, काही खायला महाग आहेत, असे प्रत्येक समाजामध्ये आहे. यांनाही तर शिष्यवृत्तीच्या माध्यमातून काही सवलती जरी मिळाल्या तरी ते आरक्षणापेक्षा खूप मोठं होईल असं मला वाटतं.
म्हणजे तुमचं ठळक म्हणणं असं आहे की प्रत्येक समाजामध्ये एक वर्ग श्रीमंत वर्ग आहे, गरीब वर्ग आहे, तरीसुद्धा त्यांना आरक्षण भेटत आहे, तसं मराठ्यांना पण भेटलं पाहिजे.
भेटत आहे नाही, भेटलेलं आहे, यांना बी भेटावं अशी आमची बी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार या गोष्टीला न्याय देईल?
सरकार सत्तेत आता जे आहे त्यांच्या विरोधामध्ये तर सगळ्यांची मागणी असते, कारण कुटुंब प्रमुख जसं असतो, कुटुंब प्रमुखाकडे जसं इतर सदस्याची मागणी असते त्या पद्धतीने सत्तेवर हा पक्ष आहे, हे तीन पक्षात सरकार आहे, त्यांच्याकडूनच मागण्या पूर्ण होणार आहेत. जे विरोधी आहेत त्यांच्याकडून मागण्या थोडंच मागण्या पूर्ण होतील, होणारच नाही.
म्हणजे तुमची मागणी सरळ सरळ महायुतीच्या सरकारकडून आहे.
हां, हे सत्य हे सरकार समजा उद्या हे सत्तेवर आलं तर पुन्हा ह्यांच्यासोबतच मागणी राहणार आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही प्रयत्न करायला लागलो, वेगवेगळ्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न पण करत आहोत. त्यांचे प्रयत्न पुरेसे आहेत का?
आता एवढा काही मला त्याच्यातला अभ्यास नाही, पण प्रयत्न करत आहोत म्हणण्यापेक्षा आता निवडणूक आहेत, डिक्लेअर केलेलं बरंच ना. मागे बी केले होते, आता बी करावं त्यांनी. आणि जो काही मग जरांगे पाटलाच्या मागण्या आहेत त्या मागण्या लगेच तात्काळ मान्य करावं, का होऊ शकत नाही? हां, त्यांचं वेतन मानधन वाढवायचं म्हणलं की एका मिनिटामध्ये मान्य होऊ शकते. मग अशा लोकांच्या समस्या सोडवायच्या, जनतेचं सरकार जनतेसाठी करावं.
बरोबर, ठीक आहे मित्रांनो, आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांना पण बोलूया, त्यांना पण विचारूया या मुद्द्याबद्दल काय त्यांच्या धारणा आहेत, काय विचारणा आहेत या गोष्टीबद्दल. चला मित्रांनो, जाऊया. दादा, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
हो, भेटलं पाहिजे.
का भेटलं पाहिजे?
कसं आरक्षण असं आहे की सगळ्याला भेटलं पाहिजे, मराठा राहू ना माळी राहू कोळी राहू. आता आमचा छगन भुजबळ मग उठून बसलाय म्हणलेलं आहे, पण कसं आहे, मी खुद माळ्याचा हां, मी माळी बी जर असलो तर एक आहे का त्या बिचाऱ्याने का केलं, बाराने लोक गरीब आहेत आणि चाराने आहेत अमीर, त्यांना लागत बी नाही. तरी सुद्धा माझं म्हणणं काय आहे, सगळ्याला आरक्षण भेटलं पाहिजे आणि खरोखर जरांगेपाटील खरंच गरिबासाठी आहे. आता आपण बघू बिलाला तरी बी तुम्हाला सांगतो, त्यांना का म्हणून भेटणे का बरं, कशासाठी, आपलं काही आहे का? सरळ खरं तर कोर्टानं किंवा ह्याने ह्यांना आरक्षण देऊ हो.
तुम्हाला माहीत असेल त्यांची मागणी OBC प्रवर्गातून पाहिजे, म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गामध्ये सध्या आहात त्याच प्रवर्गामध्ये त्यांनी मराठ्याला सामील करा म्हणत आहेत.
आता मला काय म्हणायचं आहे, त्याने बी जर आले आपल्या ताटलीत एक भाकर आहे, चतकोर चतकोर मिळणारच आहे. सगळे आता मीच खाऊ असं माझं मत आहे काय, सगळ्यांनी मिळून खाऊ द्या, खरं आहे का नाही?
हां, बरोबर आहे.
हं? का मी काय चुकीचं बोलवलं? देव त्याने एक भाकरीत सगळ्यालाच बसवावं.
एका भाकरी सगळ्यालाच बसवलं.
सगळ्यालाच बसवावं. एक भाकर आहे का नाही, चतकोर चतकोर चतकोर, आता सगळ्याला बी चतकोर चतकोर जर नाही एकालाच एक भाकर देऊन त्याचं नाही हे बाकीचे मर्द्या म्हणल्यावर चालतंय का? अजिबात चालत.
तुम्हाला काय वाटतं, त्यांची जी मागणी आहे कोणतं सरकार या मागणीला न्याय देईल? एकीकडे महायुतीचं सरकार आहे, भाजपा सरकार, आणि दुसरीकडे काँग्रेसचं महाविकास आघाडी सरकार आहे.
आता आता कसं आहे माहिती आहे का, आता सध्या चलती गाडी म्हणतर भाजप, आणि भाजप तर आता हे चूळ आली. आता फडणवीस साहेब तर काय करायला आहेत, आता दाबून झिरवाय बघलेले आहेत. बहुतेक आपल्याला तर काँग्रेसच देईल असं अंदाज आहे बघा माझा तर.
तुम्हाला वाटते काँग्रेस?
हां, काँग्रेस सरकार.
तुम्हाला कल्पना नसेल कदाचित, पण 1994ला जेव्हा मंडल आयोग आला होता त्यांनी मराठ्याला आरक्षण द्या म्हणून शिफारस केली होती, यादीमध्ये नाव पण होतं. त्यावेळेस फक्त आणि फक्त मराठ्याला डावललं गेले.
ऐका, कुणबी हे मराठा खानदानी आपल्या महाराष्ट्राचा आहे. कुणबी जात कुणबी आहे, माळी कुणबी आहे, सगळे कोणची जात नाही असं नाही. हे कुणबी कुणबीच आहे. मग एकाला ह्या लेकराला म्हणजे मारायचं, चार लेकरातून एक लेकराला बाजूला काढून मारायचं आणि दोघा तिघालाच द्यायचं, म्हणजे असं कुठं न्याय झाली का?
तुमचं म्हणणं सरळ आहे, महायुतीचे सरकार आपल्याला न्याय देणार नाही आहे.
देतच नाही मोदी तर देतच नाही, तुम्हाला सांगतो, माझ्या तर मत आहे बघा.
देणार नाही, काँग्रेस सरकार देईल.
देत नाही. काँग्रेस सरकार देते, कसं देत आहे, पहिल्यापासूनच काँग्रेस सरकार चांगलंच आहे. काय आता देवलाले वाटलेलं उगाच पानं पळसाला पानं तीन आहे तर बरं, काहीच नाही, काहीच नाही. अनुदान मिळणार आहे, रोज पेपरबाजी ही मिळणार आहे, घरकुल मिळणार आहे, फलन. काँग्रेस सरकार म्हणजे काय इतकं इमानदार सरकार आहे काँग्रेस, खरंच काँग्रेस सरकार इमानदार आहे.
ठीक आहे मित्रांनो, इथं आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांचं पण म्हणणं ऐकून घेऊया. अण्णा, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
नाही, भेटलं पाहिजे ही मान्य आहे हो, मान्य आहे. पण आम्हाला तवाच कळाली ना आता का म्हणून मागाव.
तवाच म्हणजे कसं?
ज्या वक्ताला घटना बाबासाहेबांनी निर्माण केली त्या वक्ताला जी आम्हाला समजायला पाहिजे होती ते समजाय नाही. मग आता आम्ही किती जर बोंबललो तर का उपयोगाचं आहे ते? हाय ते बी भिकायला लागावं लागेल.
खावला लावते बी.
म्हणजे आता आरक्षण शक्य नाही आहे भेटणं?
नाही नाही नाही, भेटू शकत नाही.
भेटू शकत नाही. जरांगे साहेब म्हणतायत की मी मिळवून देतो तुम्हाला आरक्षण, असं म्हणायला लागले.
त्यात हो, असं तुम्हाला होतं, मला बी 2 लाख रुपये द्या, मी बी पुढे पळतो. हां, सक्सेस हो त्याला महत्व आहे.
सक्सेस हो त्याला महत्व.
हां हो, काही बी बोलण्याला, काही बी हे करण्याला का उपयोगाचं आहे?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणामुळं महायुतीला जोरदार फटका बसला होता. यावेळेस त्याचा काही इम्पॅक्ट पडेल का? त्याचा काही परिणाम होईल का?
कशाला?
आता विधानसभेच्या निवडणुकीला.
काही बी होत नाही.
काय होत नाही?
मोदी सरकार चांगलं आहे, मोदीमुळं सगळं चांगलं आहे. हे आता कोणी हे काँग्रेसवाले आतापर्यंत तुम्हाला सांगतो मी, देश स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेसवाल्यांनी किती काका केली. हां हां, 370ची कलम, लडाखची, राम मंदिराचं, हां, मग आतापर्यंत जमलं नाही. बरं, हे आतापर्यंत मराठ्याचे मुख्यमंत्री होते देश स्वतंत्र झाल्यापासून, तेव्हापासून आरक्षण का मागाय नाहीत मग? आताच का मागवलेले आहेत?
1982ला बाबासाहेब तो आपलं अण्णासाहेब पाटलांच्या आरक्षण मागणीखाली मागितलं होतं. बाबासाहेब भोसले त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांना त्यावेळेस पण भेटलं नव्हतं मराठा आरक्षणाची. थोडक्यात काय तर मराठा आरक्षणाची लढाई हे आजची नाही आहे, 1982 पासून मागा लागला मराठा समाज. त्यासाठी अण्णासाहेबांनी स्वतःचा जीव पण घेतलेला आहे, बलिदान दिलेलं आहे त्यासाठी. त्यावर तुमचं म्हणणं काय आहे? असा एक माणूस आपलं बलिदान देतो की मराठ्याला जर आरक्षण उद्या उद्या जर नाही भेटलं तर मी आज माझा जीव देईन म्हणलं होतं आणि त्यांनी तसं केलं पण होतं. त्यांनी सकाळी सकाळी त्यांचं स्वतःला त्यांनी गोळी मारून घेतली होती मराठ्याला आरक्षण नाही दिल्यामुळं. त्यांच्या बलिदानाबद्दल तुम्ही काय म्हणसाल?
मान्य हो, बलिदान आम्ही बी करणार आहोत. ते भेटावं लागेल का नाही? फुकट का मरून जावा, चार रात्रा जगायचं, आरक्षण भेटू अगर न भेटू. बुडातल्या घटनेचं आपण त्याची तुलना करून पुढे बोलायचं. आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून ह्या देशाला लोकावाला ह्यांना कळालं नाही का आतापर्यंत आरक्षणाचं? आताच का कळाले? भाजप आल्यावरच का बरं कळाले? काँग्रेसवाल्याला द्यायला जमलं नाही त्यावेळेस.
1994ला एक संधी होती की मंडल आयोग म्हणून स्थापन केला होता आपल्या इथं आणि केंद्रातूनच एक सांगितलं होतं की बाबांनो, मराठ्याला तुम्ही आरक्षण देऊ शकता, शिफारस करा तुम्ही मराठ्याची. त्यावेळेस शरद पवार साहेबांनी तशी शिफारस केली नाही आणि आपल्या फक्त फक्त आणि फक्त मराठा समाजाला त्यावेळेस डावललं गेलं होतं. परंतु आत्ता मराठा आरक्षणाखाली सपोर्ट त्यांनाच भेटायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं, त्यांना भेटायला पाहिजे?
कुणाला?
शरद पवार साहेबांना.
नाही, शरद पवार साहेबांना भेटावं लागते ही मान्य आहे. मग शरद पवार बी मुख्यमंत्री होतीच की, का आजचे आहेत का ते? आपल्या मंत्रिमंडळात तेवढाच माणूस जुना आहे. मग आतापर्यंत आरक्षण मिळवून देवं की, आताच का बरं?
सध्याची मागणी जी आहे मराठ्यांची, मग ही मागणी चुकीची आहे का मग?
कोणचीही?
आरक्षणाची.
चुकीची आहे.
चुकीची आहे सर.
चुकीचे आहे, सरळ सांगलं की चुकीचे आहे. म्हणून मी मराठाचा आहो. बरोबर आहे. आम्ही पाटला हो आरक्षण मागावं कसं?
सध्या पाटलांची परिस्थिती अशी बिकट झालेली आहे की
म्हणजे आम्ही वरून खाली आलो म्हणून मागायचं का? त्या वक्ताला वरून बोलत होतो, बरोबर आहे का नाही? हां? अशा गोष्टी येतात.
अण्णा, मराठा आरक्षणाची जी मागणी आहे ही मागणी योग्य आहे का?
मागणी योग्य आहे.
कशा पद्धतीनं?
शासनाच्या हिशोबानेच द्यावं लागेल ना.
म्हणजे मराठा आरक्षणाची जी मागणी आहे ही काही जण म्हणत आहेत की ही मागणीच योग्य नाही आहे. मराठा वर्ग जो आहे हा उच्च वर्ण वर्ग आहे, त्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यांची सामाजिक म्हणजे त्यांची कुठं अवहेलना झालेली नाही आहे. ज्या पद्धतीनं इतर समाजांना लांब दूर केलं जायचं पहिलं, तसं काही मराठ्यांना तसं भोगलेलं नाही आहे त्यांनी, त्यामुळे ही मागणीच अयोग्य आहे असं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मराठ्याला?
योग्य आहे, योग्य आहे, योग्य आहे.
मराठ्याला मागणी कसं योग्य आहे?
योग्य आहे, योग्य आहे. कसं योग्य म्हणजे जरांगे पाटलाच्या हिशोबानं योग्य आहे.
आज का
शासनाच्या हिशोबानं अयोग्य असेल कसंही असेल, पण जरांगे पाटलाच्या हिशोबाने योग्य आहे.
जरांगे पाटील जे सध्या लढा द्यायला लागलेत, हा लढा शेवटपर्यंत जाईल का?
जाईल ना, न झाला का हो, जाणार जाणार.
जाणार? किती विश्वास आहे तुमचा जरांगे पाटलांवरती?
70% विश्वास आहे.
70%? 30% कमी का वाटते?
नाही नाही, शासनाच्या हिशोबानं.
शासनाच्या हिशोबाने. मराठाला आरक्षण भेटून जाईल का मग?
हां, भेटेल भेटेल.
भेटणार?
हो.
ठीक आहे. अण्णा, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
कोण अहो, जशी त्याची कॅपॅसिटी बघून आरक्षण भेटायला पाहिजे. कोण बी असो, मराठा असो, मुसलमान असो, हिंदू असो, किंवा त्या बी सगळ्या समाजामध्ये खालीवर आहेतच.
प्रत्येक समाजामध्ये खालीवरी आहे.
आहेतच.
मग थोडक्यात काय, मराठ्याला आरक्षण भेटावं का नाही मग?
आता ते तुमचे तुमचं भेटल्यावर बरं झालं की हो, चांगलं झालं ते लेकरावर तुम्ही.
लेकराला चांगलं आरक्षण भेटल्यावर.
हां हां.
ठीक. दादा, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
ते आता आमच्या काय हातात नाही, जे काय आहे ते बाबासाहेबांनी कायदा लिहून ठेवलेलं आहे. ते मराठा आरक्षण भेटेल नाही भेटेल ते बाबासाहेबांच्या हातात आहे, लिहून ठेवलेलं.
बरोबर आहे.
जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज भासेल तेव्हा तुम्हाला माझी आठवण येईल असं बोललेलं आहे.
आता आठवण आली बाबासाहेबांची, मराठ्यांना आठवण आलेली आहे. मग आता मला सांगा, त्यांना आरक्षण भेटावं का नाही?
आम्ही काय सांगू शकणार, आम्ही हो भेटणार आहे, पण भेटेल का? आम्ही म्हणले ना काय भेटेल का?
एक तुमचे काय विचार काय आहेत की बाबा मराठा समाजाला आरक्षणाची जी मागणी आहे ती योग्य आहे का?
आम्ही आरक्षण भेटलं नाही भेटलं तर काय आमच्या आरक्षणाला काय हात लागणार नाही.
नाही आहे, नाही.
मग आता भेटेल नाही भेटेल आमचा काय, आम्ही काय सांगू शकणार? आम्ही काय मंत्रालयात कुणी काय आमचे काय आमदार खासदार, जे आमदार खासदार आहेत ते मराठीचेच आहेत.
बरोबर आहे.
आणि जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री बी फडणवीस, आणि उपमुख्यमंत्री कोण पवार असतील ना कोणी असतील किंवा शिंदे सरकार आहे, मराठा आहे.
मराठाच आहे. मराठा
मग आम्ही काय सांगू शकणार?
म्हणजे एकीकडे तुमचं म्हणणं असं आहे की मराठाच मराठाकडे मागणी करत आहे तरी पण आरक्षण भेटत नाही. बरोबर? ठीक आहे.
नमस्ते भैया.
हां.
भैया, सध्या मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकारणामधला एक प्रमुख मुद्दा आहे, ज्या मुद्द्यावरती घमासान चालू आहे. तुम्हाला काय वाटते, मराठ्यांना आरक्षण किंवा न्याय कोणतं सरकार देऊ शकेल? एकीकडे महायुती आहे, एकीकडे महाविकास आघाडी आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण न्याय देईल?
आपलं शिंदे सरकार कोण आम्हाला अपेक्षा वाढते.
शिंदे सरकार.
त्यांच्याकडून हां भेटायला असं काही.
कशा पद्धतीने भेटेल असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांच्यावर तसा विश्वास आहे आमचा, त्यानेच काय तर केले तर करतील असं वाटलंय.
त्यांनीच काहीतरी केले तर करतील.
हां.